हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यातली त्यात धनुष्यबाणाचं पारंपरिक मतदान असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळं आम्हाला एवढी कधी भीती वाटत नव्हती किंवा समोरचा उमेदवार आम्हाला असा तगडा वगैरे अशी काही चर्चा होती असं मला आम्हाला वाटत नाही. कारण आमची या मतदारसंघामध्ये गेल्या जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून शाखा बांधणी चालू आहेत, शाखा आहेत, बूथ प्रमुख आहे, सगळी यंत यंत्रणा सुसज्ज आहे. प्रचार म्हणजे फक्त उमेदवाराच्या गाठीभेटी एवढाच हा विषय राहिलेला आहे आणि त्या पद्धतीनं उमेदवार प्रत्येक गावामध्ये गाठीभेटी घेत आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज या ठिकाणी कार्तिकी अशा एकादशी असल्यामुळं आज या गावामध्ये या भागामध्ये वारकरी संप्रदाय प्रचंड प्रमाणात आहे. जवळ साठ ते सत्तर टक्के लोक या दिंडीमध्ये सामील होतात. तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरायला लागला तर प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे आणि आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये जवळजवळ ह्या दोन ते तीन हे जिल्हा परिषद सर्कल आहे, या सर्कलमध्ये तर झालेल्या मतदानात सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे धनुष्यबाणाला पडणार आहे आणि अजितदादा पिंगळे हे प्रचंड मतानं निवडून येणार आहेत, असे यात कुठलीही शंका नाही.